लोकसेवेचे खरं रूप म्हणजे संकटसमयी जनतेच्या पाठीशी ठाम उभं राहणं. या तत्वाचा सातत्यानं अवलंब करणारी शिवसेना पुन्हा एकदा लोकहितासाठी मैदानात उतरली. साईनाथ नगर परिसरात सध्या रेल्वे प्रशासनाकडून सांडपाणी आणि पावसाळी पाण्याच्या मुख्य वाहिनीचं काम सुरू आहे. या कामामुळे भविष्यात पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. ही बाब लक्षात येताच शिवसेना शाखा प्रमुख संतोष पांचाळ आणि स्थानिक नागरिकांनी त्वरित कारवाईची मागणी केली. शिवसेनेच्या पुढाकारानं संपूर्ण संघटना तात्काळ कृतीला लागली. ठाणे महानगरपालिका आणि रेल्वे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधून काम थांबवण्यात आलं आणि संभाव्य धोक्याची सविस्तर पाहणी करण्यात आली. या पाहणीत शिवसेना विभाग संघटक रमाकांत पाटील, विभाग प्रमुख संतोष बोडके, प्रशांत पाटील, महिला विभाग प्रमुख निर्मला काळे, महिला शाखा प्रमुख नेहा मानकामे, प्रतिभा नाखवा, युवा सेनेचे अवधूत कदम, रेखा नलावडे, केसर लांडगे, अश्विनी ठाकरे, संतोष उगणे तसंच मोठ्या संख्येनं महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील सहभागी झाले होते. स्थानिक नागरिकांनी शिवसेनेच्या या तत्परतेचं मनापासून कौतुक केलं असून या कारवाईमुळे साईनाथ नगर परिसर संभाव्य संकटापासून वाचू शकतो असं मत यावेळी व्यक्त केलं.